मोठ्या थाटात बाया नाचवल्या, तेव्हा त्यांना द्यायला पैसे नव्हते. तेव्हा रात्रीचा फोन मला कोणी केला? टँकर घेण्यासाठी मला 5 लाख रुपयाची भीक कोण मागत होतं? फलटण मैदानाला वायदी घेण्यासाठी माझ्या घरी कोण आलं होतं? नानांना गाडीवर बसवा, तुमच्या पाया पडतो असं कोण म्हणलं? नेवरी मैदानात नक्की काय झालं आणि पैसे घेऊन कोण गेलं? वाठार मैदानात गाडी का झुपली नाही? घेऊन पळून गेला काय? आणि सुळेवाडी मैदानात पळपुट्या तू सोडून गेला, परत आला आणि मला ज्ञान शिकवतो काय? डावीचा बैल तासात जातो म्हणून मला व्हिडिओ कोणी डिलीट करायला लावला? तरच तुम्हाला पायरा देतो असं कोण म्हटलं? तुमचा खरा बोलवता धनी कोण आहे? या मागचा खरा सूत्रधार कोण? वडापावचा विषय नक्की काय आहे? अरे पाकिटं कोणाच्या घरपोच होतात, कुठं वशिला लागतो, हे तुम्हीच सांगता ना आम्हाला. बैल देव आहे, मात्र याचे पुजारी राक्षस आहेत, राक्षस.